नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका. धन्यवाद.
राजन ने वाचवलं चक्क आपल्या सरूला खूप मोठ्या संकटातून. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्ही पाहिलंच असेल की इकडे आपल्या बिचाऱ्या कमळीची आता कबड्डीची मॅच सुरू झालेली असते, पण पहिला राऊंड तर अनिकाच्या टीमने जिंकलेला असतो, त्याच्यामुळे त्यांना वाटत असतं की फायनल देखील त्याच घेऊन जाणार. तर इकडे ऋषी सरांना मात्र त्यांचा कबड्डीचा सामना पाहता येत नसतो, त्यासाठी ऋषी सर खूप प्रयत्न करत असतात तिथे जाण्याचा, परंतु मात्र नयनतारा काय ऋषीला तिथपर्यंत जाऊन देत नाही. परंतु आपला साहेबा ऋषी सरांना व्हिडिओ कॉल करून सगळं काय तिथले अपडेट देत असतो. त्यावेळेस मात्र ऋषी सर सगळ्यांना सांगत असतात की काही जरी झालं तर तुम्ही फायनलला जायचंच आहे आणि तुम्ही फायनल जिंकायची देखील आहे आणि मी देखील लवकरात लवकर प्रयत्न करेल की मी फायनल पाहिला तरी येईलच. पण त्यावेळेस मात्र नयनतारा मॅडम असतात, त्याच्यामुळे ऋषीला एवढं काही बोलता येत नसतं. तर कमळी ठरवते की काही जरी झालं तरी ऋषी सरांना आपण जिंकून दाखवायचंच, कारण की त्यांचं जे स्वप्न आहे ना ते मी पूर्ण करणारच. तर एकीकडे मात्र आता तुम्ही पाहिलंच असेल की ह्या कामिनीने चक्क गुंडांना पाठवून आपल्या सगळं काही म्हणजेच तिला वाटत असतं त्याचप्रमाणे आपल्या सरूचं घर बीर सगळं काही जाळण्यासाठी सांगितलेलं असतं, पण ती मात्र गौरी म्हणून मात्र आपल्या सरूला ओळखत असते, कारण की तिला माहीत नसतं की गौरी आणि सरू दोघीजणी एकच आहेत. तर एकीकडे आता कमळीच्या आईचं घर तर त्यांना सापडलेलं असतं, पण कमळीची आई तर सापडलेली नसते, त्याच्यामुळे म्हणतात की तिचं घर आपण जाळून टाकूया आणि ते सगळे काय गुंड असते तिच्यासोबत कामिनीच्या, ते सगळे काय त्यांचं घर जाळण्याचा प्रयत्न करतात आणि घर जाळतात देखील. आणि त्याच्या आतमध्ये तिला वाटतं की आतमध्ये कमळीची आई आहे, त्याच्यामुळे ही बातमी जर कमळीला कळाली की कमळी तो सगळा काय डाव सोडून इथपर्यंत धावत पळत येईल, त्याच्यामुळे माझी अनिका जिंकायला काही देखील अडचण येणार नाही. आणि असाच भयानक प्लॅनिंग मात्र हा सगळा हिने केलेला असतो, पण तिला माहीत नसतं की हे सगळं तिच्याच अंगलट येणार आहे. तर एकीकडे राजन सर वेड्यासारखं सगळीकडे आपल्या गौरीला शोधत असतात आणि सोबतच त्यांच्या मुलीला देखील, कारण की त्यांना वाटत असतं की ती ह्या गावातच आहे, त्याच्यामुळे तिला शोधलंच मी पाहिजे. तर एकीकडे कामिनी म्हणते की आता कमळीच्या आईचा तर काटा काढलेलाच आहे, आता लवकरात लवकर त्या गौरीला शोधू दे आणि तिच्या मुलीला दोघींना देखील संपवून टाकते. आणि हे सगळं करण्यात मात्र तिला वाटतं की ती यशस्वी देखील होईल आणि तसंच सगळं काय प्रयत्न करत असते. तर एकीकडे मात्र आपली पूर्णाजी देखील वाटत असतं पूर्णाजीला की काही जरी झालं तरी कमळीनेच तो कबड्डीचा सामना जिंकायला पाहिजे. आणि मित्रांनो तुम्ही पुढे बघसालच की मात्र आपली कमळी देखील पहिला राऊंड जिंकते आणि आता फायनलला मित्रांनो अनिकाची टीम वर्सेस कमळीची टीम येते आणि त्याच वेळेस मात्र कमळीला अशी खबर मिळते की गावाकडे तिच्या आईचं म्हणजेच तिचं घर जाळलं. त्यावेळेस मात्र कमळीला आता चालू संघाच्या डावातून आता हा संघातला म्हणजे चालू जे काही गेम असतो तो सोडून आता तिला गावाकडे जायची वेळ येणार आहे. पण मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे की आपली कमळी सगळ्यात अगोदर जो काही तिने निवडलेला रस्ता आहे म्हणजेच आता जो काही तिचा कबड्डीचा सामना असतो तो पूर्ण केल्याशिवाय गावाकडे अशी जाणार नाही, कारण की त्याच्या अगोदरच मित्रांनो हे सगळं करताना सरू मात्र आपली ते गाव सोडून पळून जायच्या पाठीमागे लागलेले असते, कारण की तिला माहीत असतं की भूतकाळात कामिनीने त्यांच्यासोबत काय काय केलेलं आहे. तिला असं वाटत असतं की परत तिच्यासोबत आणि तिच्या मुलीसोबत काही देखील असं नको व्हायला, त्याच्यासाठी सरू ते गाव सोडून चाललेले असते. परंतु मात्र सरूची मैत्रीण तिला थांबवते. आणि मित्रांनो एवढ्या मोठ्या भयानक संकटामध्ये ज्यावेळेस सरू अडकलेले असते त्या सरूला त्या संकटातून बाहेर कोण काढतं, तर आपले राजन सर तिच्या मदतीला धावून जातात आणि राजन सरांच्या समोर देखील सरूचं खरं सत्य येतं. म्हणजे सरू हीच खरी गौरी असते राजन सरांना कळतं. पण हे सगळं कळाल्याच्या नंतर राजन सर म्हणतात की काही जरी झालं तरी मी तुमची साथ आता सोडणार नाही, भूतकाळात जे घडलं ते विसरून जा, पण काही जरी झालं तरी गौरी तू माझ्यासोबतच राहायचं आणि आपली मुलगी कुठे आहे. तर एकीकडे मात्र आता कमळीला ही वाईट बातमी कळाल्याच्या नंतर कमळीला वाटतं की हा डाव सोडून मी माझ्या आईकडे गेलं पाहिजे, कारण की ती संकटात आहे आणि तिला माझी गरज आहे. पण ऋषी सर देखील तोपर्यंत फायनल मॅच पाहायला येतात आणि ऋषी सर म्हणतात की कमळी आधी तुझं हे काम पूर्ण कर, नंतरच आपण त्या ठिकाणी देखील जाऊया, कारण की आईला काही देखील झालं नसणार तुझ्या हे मला माहीत आहे. कारण की मित्रांनो आत्तापर्यंत कमळी आपली जेव्हा जेव्हा संकटात अडकलेली आहे तेव्हा तेव्हा आपल्या कमळीला मदतीला धावून मात्र आपले ऋषी सर गेलेले आहेत आणि प्रत्येक संकटामध्ये ऋषी सरांनी कमळीला मदतच केलेली आहे. तर एकीकडे मात्र आता इकडे कमळीच्या आईची मदत करण्यासाठी स्वतः राजन सर तिथे गेलेले असतात आणि राजन सर ज्या त्यांच्या बायकोला शोधत असतात ती म्हणजेच कमळीची खरी आई असते. म्हणजे सगळं काही सत्य आता उघडकीस येतं पुढं तुम्ही बघसालच. आणि आपली कमळी फायनल मात्र ह्या अनिकाला हरवून जिंकते देखील आणि आपले राजन सर कमळीच्या आईला म्हणजेच त्यांच्या स्वतःच्या बायकोला एवढ्या मोठ्या संकटात मदत देखील करतात आणि ह्या कामिनीला चांगलंच तोंडावरती पाडतात. पण मित्रांनो ह्या कामिनीने आत्तापर्यंत खूप सारं पाप केलेलं आहे. या सगळ्याचं तिला पापाची शिक्षा म्हणून काय झाली पाहिजे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या लेटेस्ट भागांमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.